महाराष्ट्र शासनाचा शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. सन 2024 आणि 25मध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकाकरता 639.40 लक्ष निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा 21 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अवर्षण प्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबवण्यास दिनांक 19 ऑगस्ट 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली असून सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यामध्ये देखील राबवण्याचा निर्णय शासनाने दिनांक 18 नोव्हेंबर 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेतला आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनास पूरक अनुदानाबरोबरच वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे अस्तरीकरण, हरितगृह उभारणे, शेडनेट हाऊस उभारणे या घटकाकरता अनुदान वितरित करण्यात येते. सन 2024 आणि 25मधील वित्त विभागामार्फत मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीच्या मर्यादेत मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या रुपये 400 कोटीच्या सूक्ष्म सिंचनाकरता पूरक अनुदान घटकासाठी 300 कोटी, वैयक्तिक शेततळे घटकासाठी 100 कोटी कार्यक्रमास दिनांक 16 मे 2024च्या रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. कृषी आयुक्तालयाकडून प्राप्त मागणी व सद्यस्थितीत असलेल्या प्रलंबित दायित्वाच्या अनुषंगाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे घटकाकरता रुपये 639.40 लक्ष निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय पाहूया. सन 2024 आणि 25 या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकाकरता 639.40 लक्ष म्हणजे 6,39,40,000 निधी आयुक्त कृषी यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यांना अनुदान अदायगीची कार्यवाही महा डीबीटी प्रणालीद्वारे करावी आणि लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर अनुदानाची रक्कम सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करावी. अनुदान अदा केल्यानंतर अनुदान अदा करण्यात आलेल्या लाभार्थ्यांच्या नावासहित सविस्तर प्रमाणित तपशील शासनास तात्काळ सादर करावा.
लाभार्थ्यांना अनुदान अदा करताना दुरुक्ती होणार नाही याची सर्वतोपरी दक्षता घ्यावी. अनुदान अदायगी करण्याची सर्वस्वी जबाबदारी नियंत्रण अधिकारी म्हणून आयुक्त कृषी, कृषी आयुक्तालय पुणे यांची राहील. तर या शासन निर्णयान्वये वितरित निधी कोषागारातून आहरित करण्याकरता आयुक्त कृषी, कृषी आयुक्तालय पुणे यांना नियंत्रक अधिकारी व सहाय्यक संचालक लेखा वन कृषी आयुक्त पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. आयुक्त कृषी आयुक्तालय पुणे यांनी योजनेअंतर्गत मंजूर निधी संबंधित जिल्ह्यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना हा एक मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.